कुणबी समाजोन्नती संघ तालुका शाखा तळा पंचवीसावा रौप्य महोत्सव साहित्य संघ मंदिर गिरगाव येथे पार पडला. सर्व संघाचे पदाधिकारी, तालुका शाखेचे पदाधिकारी, समाज बांधवांच्या प्रचंड गर्दीमध्ये पार पडला. यावेळी प्रसिद्ध शाहीर प्रकाश पाजणे यांनी गायलेले समाजावर, शेतकरी कष्टकऱ्यांवर गीत
हा शेतकरी माझा,
नक्की पहा.
हा बळी राजा, हा शेतकरी माझा, कोकणच्या लाल मातीचा, कोकणच्या लाल मातीचा अभिमान आहे मला, मी आहे कुणबी जातीचा. अभिमान आहे मला, मी आहे कुणबी जातीचा. अभिमान आहे मला, मी आहे अभिमान आहे मला, मी आहे कुणबी जातीचा. हा बळी राजा, हा शेतकरी माझा, हा बळी राजा, हा शेतकरी माझा, कोकणच्या लाल मातीचा, कोकणच्या लाल मातीचा अभिमान आहे मला, मी आहे कुणबी जातीचा. अभिमान आहे मला, मी आहे कुणबी जातीचा. कुलवाडी भूषण तुरा मस्तकी हा साजे, माझ्या समाजाचे शिव छत्रपती राजे.
माझ्या समाजाचे शिव छत्रपती राजे, माझ्या समाजाचे शिव छत्रपती राजे.
कुलवाडी भूषण म्हणून तुरा मस्तकी हा साजे, माझ्या समाजाचे शिव छत्रपती राजे.
माझ्या समाजाचे शिव छत्रपती राजे, माझ्या समाजाचे शिव छत्रपती राजे.
हो ज्ञान भक्ती ज्योत लावली उदाहरण ताजे, समाज सुधारक संत तुकाराम माझे.
समाज सुधारक संत तुकाराम माझे, समाज सुधारक संत तुकाराम माझे.
हे साऱ्या जगात आवाज तो डंका, साऱ्या जगात वाजतोय डंका, त्यांनी केलेल्या क्रांतीचा, त्यांनी केलेल्या क्रांतीचा
मान आहे मला मी आहे कुणबी जातीचा. अभिमान आहे मला मी आहे कुणबी जातीचा.
थोर समाज नेते आमचे हे शामरावजी पेजे, थोर समाज नेते आमचे शा शामराव पेजे, गुणाजी हे माळी नाव जगामध्ये गाजे.
कुणाची माई नाव जगामध्ये गाजे, कुणाची माई नाव जगामध्ये गाजे.
दान धर्म करण्या कधी ते सरले ना मागे, दानशूर ठरले सेठ पांडुरंगजी वाघे.
दानशूर ठरले सेठ पांडुरंगी वारे, दानशूर ठरले सेठ पांडुरंगी वारे.
अशी ही त्रिमूर्ती राहिली अजरामर कीर्ती, अशी ही त्रिमूर्ती राहिली अजरामर कीर्ती. जय कुणबी नारा दिला एक साथीचा, जय कुणबी नारा दिला एक साथीचा.
अभिमान आहे मला मी आहे कुणबी जातीचा. अभिमान आहे मला मी आहे कुणबी जातीचा.
मायाळू स्वभावाने आम्ही जिंकली जगात, भुकेल्याला काढून देऊ तोंडातील घास. अशोक शेठ लोखंडे हे आमचे समाज नेते खास, समाजाची उन्नती हा होता त्यांचा ध्यास.
समाजाची उन्नती हा होता त्यांचा ध्यास, समाजाची उन्नती हा होता त्यांचा ध्यास.
हा कुणब्याचा बच्चा हा दिलाचा सच्चा, हा कुणब्याचा बच्चा हा दिलाचा सच्चा, फौलादी या छातीचा, फौलादी या छातीचा.
अभिमान आहे मला मी आहे कुणबी जातीचा. अभिमान आहे मला मी आहे कुणबी जातीचा.
हा बळी राजा हा शेतकरी माझा, हा बळी राजा शेतकरी माझा. कोकणच्या लाल मातीचा, कोकणच्या लाल मातीचा अभिमान आहे मला, मी आहे कुणबी जातीचा. अभिमान आहे, अभिमान आहे मला, मी आहे या कुणबी जातीचा. धन्यवाद. जय कुणबी.
जय कुणबी.
हा बळी.